Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Darewadi शिवारात जमिनीवर जबरदस्तीचा डाव, महिलेच्या वडिलोपार्जित जमिनीवर ताबा घेण्याचा प्रयत्न, दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल. नगर तालुक्यातील Darewadi शिवारात एका महिलेस तिच्या वडिलोपार्जित जमिनीवरून वाद निर्माण करून ताबा मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची गंभीर घटना 10 जुलै रोजी समोर आली आहे. या प्रकरणात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून जमिनीची मोजणी करत असताना महिलेच्या मुलांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. आरती अनिल बडेकर, वयवर्ष 48, राहणार दरेवाडी, तालुका नगर यांनी याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार नारायणडोह रस्त्यावर गट क्रमांक 283 मधील त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवर काही अनोळखी व्यक्ती दिनांक 10 जुलै रोजी जबरदस्तीने मोजणी करण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी आरती बडेकर यांचे दोन मुलगे अर्जुन आणि अभिजित हे शेतात उपस्थित होते. मोजणी करताना भूपेंद्र शांताराम परदेशी, राहणार प्रशांत कॉलनी, पाईपलाईन रोड आणि सचिन जाधव, पूर्ण नाव अज्ञात आहे, राहणार कोंबडीवाला मळा, सोलापूर रोड यांनी या दोघा मुलांना अश्लील शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली असा आरोप फिर्यादीने केला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून जमिनीच्या वादातून महिलांवर अन्याय होण्याच्या वाढत्या घटना गंभीर चिंता व्यक्त करत आहेत. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
मी आरती अनिल बडेकर, राहणार दरेवाडी. तसंच माझी शेती ही नारायणडोह रोड दरेवाडी येथे मोडती, परंतु त्याचं क्षेत्र 283 हा गट मोडतो लिंबुडी गावामध्ये, लिंबुडी शिवारामध्ये. तर आज रोजी 11:30च्या दरम्यान भूपेंद्र शांताराम परदेशी व सचिन जाधव व त्याचे भरपूर 30 ते 40 जणांचा, अरे बोल नको ना, 40 मुलं तिथं आले.
30 ते 40 जण गुन्हेगार क्षेत्रात.
तिथं माझे दोन्ही मुलं शेतीमध्ये काम करत असताना अर्जुन अनिल बडेकर व अभिजित अनिल बडेकर यांनी मला फोन केला की म्हटले, मम्मी आपल्या शेतीमध्ये भरपूर लोकं आल्यात. तर त्यांनी एक भूअभिलेखाचं कुठे म्हणजे साहेबसुद्धा आलेले आहेत आणि ते मोजणी करायला आलेले आहेत. ज्यावेळेस आम्हाला ही गोष्ट कळली तर मी माझ्या घरच्या लोकांना सांगितलं, माझ्या सासूला, माझ्या जावांना व माझ्या दीरभाव्यांना. आम्ही त्या गटामध्ये आम्ही एकूण 28 लोकांचं आहे ते. ती आमची वडिलोपार्जित जमीन आहे. गेले 75 ते 80 वर्षापासून आमचं त्या जमिनीमध्ये कुठेही हिस्सा वाटा झालेला नाही आहे माझ्या साही सासऱ्यांमध्ये व आमच्यामध्ये. परंतु आज हा कुठल्या पद्धतीने भूपेंद्र परदेशी तिथं घुसला व त्यांनी कुठली खरेदी घेतली ते माहीत नाही. आमच्या कुठल्याही बडेकर लोकांनी त्याला खरेदी दिलेली नाही आहे. तरी तो अनलिगल पद्धतीने येऊन तिथं ताब्यामारीसाठी आला होता. त्याला मी व माझ्या मुलांनी व माझ्या सासांनी आम्ही त्याला थांबवले असता त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली व माझ्या मुलांना व मला म्हटला, तुम्ही मला भेटा. तसंच सचिन जाधव हा आमच्या सोलापूर हायवे रोडला राहतोय, तो म्हटला तुमचा कार्यक्रमच वाजवतो, तुम्ही भेटा आता 3 नंबरला. आता हे जे लोक आहेत यांनी जे अशा जमिनी बळकवल्यात व आम्ही मागासवर्गीय असलेलं आहे. आम्हाला ह्या जमिनी कुठेही म्हणजे ह्याच्यामध्ये भेटल्या नाहीत. हे आमचं खरेदी खत आहे, आमच्या पूर्वी आमच्या आजी सासऱ्यांचं 1964चे आहे आमची खरेदी. तरी या इतक्या वर्षामध्ये आमची कुठली याच्यामध्ये मोजणी वगैरे झालेली नाही आहे. आज आम्ही तक्रार दिली. हे लोक ज्यावेळेस माझ्या शेतीमध्ये घुसले व माझे मुलं व आम्ही जेव्हा त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी जे मुलं आणले होते ते मुलं आम्हाला हाणामारीसाठी त्यांनी लाकडी दांडके वगैरे गाडीमध्ये हत्यार वगैरे घेऊन आले होते. परंतु भूपेंद्र परदेशी आणि सचिन जाधव हा माझ्या मुलांना पुढे येऊन म्हटला, जर तुम्ही आम्हाला अडवलं तर आम्ही तुम्हाला कोणालाच जीव सोडणार नाही आहे. तुमचं रोजचं जाणं येणं आमच्याच रोडवरून आहे, सोलापूर हायवेवरून. हो, दिलेली आहे. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिलेली आहे. समक्ष हजर राहून आम्ही तक्रार दिलेली आहे. आमची मागणी अशीच आहे की जे आमच्या अशा शेतात दलित समाजाच्या या लँड माफियांनी की हे लोक जे ताबा माऱ्या करतात, ज्या जमिनीच्या किमती भरपूर असतात त्या जमिनी ह्या 2, 3 किंवा 4 लाख रुपये जे लोक खरोखर अनलिगल आहेत त्यांना हे ज्या लोकांना काही देखील माहीत नसतं या लोकांच्या ज्या खरेदी घेत राहतात हे कुठेतरी थांबलं पाहिजे. व जे मागासवर्गीय लोकांवर व इतर लोकांवर जे असे ताबेमारी करतात तर ह्या गुंड प्रवृत्ती लोकांचं कुठेतरी थांबलं पाहिजे. तसेच प्रशासनाने व आपले भिंगार कॅम्प पोलीस व पूर्ण प्रशासनाने आमची दखल घ्यावा व आमच्या जीवितास काही हानी होणार नाही व पुन्हा हे लोक रात्री अपरात्री येऊन आमच्यावर ह्यांनी हल्ले वगैरे केले नाही पाहिजे, याची पूर्ण सर्वस्व जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील.
आज रोजी सकाळच्या दरम्यान भूपेंद्र शांताराम परदेशी आणि सचिन जाधव हे 30 ते 40 जण मुलं घेऊन आमच्या शेतीमध्ये आले व आम्हाला दमदाटी करू लागले नाही. आणि सचिन जाधव हा म्हणला, तुला मी बघतो 3 नंबरवर भेट मला, मी तुला पाहून घेतो. तो आमच्या रोडने येतो जातो व माझ्या भावाला आम्हाला जीवमाने धमकी दिली भूपेंद्र शांताराम परदेशी यांनी. उद्या काही आमच्या जीवास काय धोका झाला, अभिजित अनिल बडेकर आणि अर्जुन अनिल बडेकर व माझे <clears throat> परिवार कोणत्याही प्रकारचे काही झालं त्यांना किंवा जखमी किंवा मारहाण केली तर हे दोघं जिम्मेदार राहतील. यांनी प्रशासनाने याची त्वरित त्यांनी दखल घ्यावी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.